आम्ही आतमध्ये वैभव पाठवलाय, गद्दार म्हणून बाहेर येऊ नका. या फुसक्याचा ना मी कालच व्हिडिओ बनवला होता, पहिलाच व्हिडिओ बनवला होता आणि या फुसक्याचीच म्हटलं शाळा होईल आणि तसंच रितेश भाऊने आज शाळा घेतली. रितेश भाऊने चांगलं नाव दिलं त्याला गद्दार, कारण गद्दारासारखाच तो वागलाय. टीम बीमध्ये त्याला एवढी संधी होती फेअर गेम खेळण्याची आणि चमकण्याची, दिसण्याची. बघा हा सूरज चव्हाण काय भिडला त्या अरबाजला आणि त्यांच्या टीममध्ये जेव्हा खेळत होता ना तेव्हा तो लॉयल होता, प्रामाणिक खेळत होता. मी काल सांगितलं, काल 2 दिवस सतत सांगतो मी की सूरज चव्हाण जेव्हा तो व्हिडिओ समोर आला त्याचा अरबाजबरोबर भिडण्याचा, ती पूर्ण अख्खी रात्र, कालचा अख्खा दिवस सूरज चव्हाण सगळीकडेच, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल आणि बऱ्याच जणांच्या स्टेटसला सूरज चव्हाणच होता. मी बोललो होतो, थोडं जरी एवढं नखभर जरी हा फुसक्या गद्दार टीम बी बरोबर लॉयल असताना तर सूरजच्या जागेवरती त्याचे सगळीकडे फोटो झळकले असते, परंतु नाही, आपल्याला फुसका गेमच दाखवायचा होता. आणि रितेश भाऊने इथे जबरदस्त सांगितलं की त्या टीमला तू सांगितलं असतंस ना की मला तुमच्या टीममधलं समजू नका, पण हे सांगायला जिगरा लागतो आणि तो जिगरा बाजारात मिळणाऱ्या प्रोटीनमध्ये अजिबात मिळत नाही, ते आपल्यातच ती धमक असायला पाहिजे. रितेश भाऊ यार, मन जिंकलंस तू, मन काय जबरदस्त. आणि या फुसक्याला ना त्याची जागा खरंच दाखवून द्यायला पाहिजे. आणि जो काही आज रितेश भाऊंचा जो काही अवतार जबरदस्त, रितेश भाऊ त्या फुसक्याची अजून शाळा घ्या तुम्ही. त्या फुसक्यासोबत अजून तो दुसरा एक आहे ना अरबाज एक, आणि त्यानंतर ते 2 सीतागीता, त्यांची पण शाळा घ्या. भारी वाटलं आज फुसक्याची शाळा. फुसक्या नव्हे तर रितेश भाऊने दुसरं नाव दिले नवीन, गद्दार. तर या गद्दाराची शाळा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.